महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवप्रेमींसाठी एक जबरदस्त अभिमानाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील तब्बल 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः शुक्रवारी रात्री ट्विट करत ही ऐतिहासिक बातमी दिली आणि पाहता पाहता सोशल मीडियावर एकच जल्लोष उसळला. युनेस्कोच्या या यादीत महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूतील एक किल्ला म्हणजेच जिंजी किल्ला अशा एकूण 12 किल्ल्यांचा समावेश झालाय. विशेष म्हणजे याआधी महाराष्ट्रातील काही मोजक्या वास्तूंना युनेस्कोचा दर्जा मिळाला असला तरी पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवरायांचे किल्ले या यादीत स्थान मिळवत आहेत. हे केवळ नावाच्या यादीतलं स्थान नाही, तर या गडकोटांच्या भिंतीवर कोरलेल्या इतिहासाला मिळालेली जागतिक मान्यता आहे. स्वराज्याचं बळ, युद्धनीतीचं ज्ञान आणि लोकहिताचं धोरण हे या प्रत्येक किल्ल्याच्या रचनेतून, त्यांच्या भूमिकेतून जागतिक स्तरावर अधोरेखित होणार आहे. आता मुद्दा असा की यामुळे आपल्याला नेमका काय फायदा होणार? तर पहिलं म्हणजे या किल्ल्यांचं संवर्धन आणि संरक्षण अधिक सक्षमपणे केलं जाईल. युनेस्कोच्या मान्यतेमुळे केंद्र आणि राज्य सरकारकडून यासाठी विशेष निधी मिळतो. दुसरं म्हणजे या किल्ल्यांची जागतिक ओळख निर्माण होते, पर्यटनाला चालना मिळते आणि स्थानिक पातळीवर रोजगाराच्या नव्या संधी उभ्या राहतात. याशिवाय या किल्ल्यांचं शैक्षणिक आणि ऐतिहासिक महत्त्व वाढतं, संशोधनाला गती मिळते आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत शिवरायांचा वारसा पोहोचवणं अधिक सुलभ होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर युनेस्कोचा दर्जा म्हणजे केवळ गौरव नाही, तर गडकोटांपासून सुरू होणाऱ्या विकासाचा आणि संस्कृतीच्या संवर्धनाचा नवा अध्याय. तर चला आता एक नजर टाकूया त्या 12 ऐतिहासिक किल्ल्यांवर. रायगड, तोरणा, प्रतापगड, सिंहगड, राजगड, लोहगड, विसापूर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, साल्हेर, अंकाई टंकाई आणि तमिळनाडूतील जिंजी किल्ला. हे फक्त दगड नाही, हे आहेत इतिहासाचे साक्षीदार आणि आजपासून जागतिक वारशाचे मानकरी. शिवरायांचं स्वराज्य आता केवळ आपल्या मनात नाही, तर युनेस्कोच्या वतीने संपूर्ण जगाच्या नकाशावर कोरलं गेलंय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.